Solapur hip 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 hip.
सोलापुरातील टॅलेंट हे पुण्यात स्थलांतरित होत असताना सुमित कुडल या होतकरू तरुणानं सोलापुरातच मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन IT company सुरू करत तमाम सोलापूरकरांना अभिमानास्पद आणि गौरवास्पद अशी कामगिरी करून दाखवली आहे. सुमित कुडल असं सोलापूरच्या या तरुणाचं नाव. सोलापुरात शिक्षण झाल्यावर पुण्यातील IT कंपनीत काम करून मोठा अनुभव घेतला. पुढे जाऊन आपल्या सहकाऱ्यांबरोबर बेंगलोरच्या एसएलके या नामवंत कंपनीबरोबर संबंध आल्यावर याचाच एक भाग असलेल्या ॲव्हो ॲटोमेशनचे सीईओ विदुर अमीन यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेत Solapur आणि इथले युवा इंजिनियर यांच्यासाठी आपणास काहीतरी करायचे आहे आणि ते किती आवश्यक आहे हे पटवून दिल्यावर यासाठी अमीन यांनी संपूर्ण सहकार्य करण्याचा शब्द दिला आणि मग सुरू झाली ती सोलापुरातील तरुण इंजिनियर यांच्यासाठी खूप काही करण्याची अविरत धडपड. जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन या बळावर पाहता पाहता जुळे सोलापुरातील डी मार्ट नजीक असलेल्या कोरल बिझनेस सेंटरमध्ये सुमित कुडलनं ॲव्हो ॲटोमेशन ही मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन IT company सुरू केली. या IT कंपनीचा मंगळवारी सकाळी कंपनीचे सीईओ विदुर अमीन यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी या कंपनीचे चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर शंकरानारायणा अडिगा, सर्वार्थचे फाउंडर वैभव पाटील, सोलापूरचे site leader Sumit Kudal, consultant team leader Solapur Rakesh Rampur आदींची उपस्थिती होती. दरम्यान सुमित कुडल यांनी ही कंपनी सोलापुरात सुरू करण्यामागील उद्देश आणि प्रेरणा स्पष्ट केली. Product based multinational corporation IT company सोलापुरात सुरू होणं ही खरोखरच मोठी अचिव्हमेंट असल्याचं ते म्हणाले.
सुमित कुडल आहे. मी सोलापुरातच बॉर्न अँड ब्रॉटअप झालो आणि इथंच माझं शिक्षण झालं सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग केगावमध्ये. आणि मी इंजिनिअरिंगनंतर पुण्याला शिफ्ट झालो टेस्टिंगच्या कोर्सेससाठी. तिथून मग मला जॉब लागला IT कंपनीमध्ये, first job as a fresher. त्या कंपनीचं नाव होतं ट्रायसेंटिस आणि तिथं मी 7 वर्ष काम केलं वैभव पाटील आणि कपिल शर्मासोबत. कपिल शर्मा जे आहेत ते माझे मॅनेजर आहेत आणि वैभव पाटील जे आहेत ते हेड ऑफ इंडिया होते.
आणि त्यानंतर वैभव पाटीलनी 7 वर्षानंतर ठरवलं की ट्रायसेंटिसमधून स्विच करायचं आणि त्यांची स्वतःची कंपनी चालू करायचं. ते होतं सर्वहिताय कंपनी. त्यांनी स्वतःची कंपनी चालू केली आहे सर्वहिताय. मी त्यांचाच एक पार्ट आहे कंपनीचा आणि आमच्यासोबत कपिल आहेत आणि ते कपिल, मी आणि वैभव आम्ही तिघं प्लस बाकीचे पण 10-12 जण आहेत. मग आम्ही असंच व्हिजिट करताना आमचा एक कस्टमर आहे बँगलोरमध्ये SLK, Shantanurao Laxmanrao Kirloskar, त्यांच्या मुलांच्या साईडनी एक कंपनी आहे एओ ऑटोमेशन. त्यांचं नाव आहे विदुर अमीन. Vidur Amin is the CEO of AO Automation. So त्यांनी आम्हाला इथं सोलापुरात कंपनी टाकण्यासाठी खूप हेल्प केली आहे.
यावेळी सीईओ विदुर अमीन यांनी सोलापुरातील युवा वर्गात असलेल्या एकूणच टॅलेंटचं मनापासून कौतुक करताना आणि या ठिकाणी असलेल्या संधीचा, इथल्या गुणवत्तेचा सोलापुरातच चांगल्या पद्धतीनं उपयोग करून इथल्या मूळ टॅलेंटला वाव देण्याचा, सोलापूरचा विकास साधण्याचा आमचा प्रयत्न आहे असं स्पष्ट केलं.
Many of these are from engineering, right? So when we were looking at the next site, we figured there's enough talent in this geography. Why not go to a new city rather than always doing what everyone else does in a tier 1 city like Bangalore, wherever else it is, Bombay, Pune. And we decided, okay, let's take a chance and try Solapur as a potential major hub for us, which is why we've decided to start this center. And we took the decision about 90 days ago. And from 90 days, you can see now the whole office is running. We've recruited 20 people. And our goal is to really figure out how to get more and more companies like ourselves to come and leverage tier 3, tier 4 cities in India who have a huge talent base and can actually benefit rather than having to send everybody always to a city like Bangalore, Bombay or Delhi. So that's the primary intent of why we decided to come down here.
दरम्यान SLK ग्रुपच्या एव्हो ऑटोमेशनची शाखा सोलापुरात सुरू होत असल्यानं मोठं समाधान व्यक्त होत असल्याच्या भावना शंकरा नारायणा अडिगा यांनी व्यक्त केल्या.
ಸೊಲ್ಲಾಪುರಲ್ಲಿ ನಮ್ಮದು SLK ಗ್ರೂಪ್ದು ಏವೋ ಆಟೋಮೇಷನ್ ಬ್ರಾಂಚ್ ಓಪನ್ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು. ಈಗ SLK ಗ್ರೂಪಿಗೆ 25 ಇಯರ್ಸ್ ಆಯಿತು. ಏವೋ ಆಟೋಮೇಷನ್ದು ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ಕಂಪ್ನಿ SLK group ಒಳಗಡೆ. ಸೊ ಇದು ಇಂಟರ್ನ್ಯಾಷ್ನಲಿ ಈ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ನ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸೊ ಇಲ್ಲಿ ತುಂಬ ಟ್ಯಾಲೆಂಟ್ಗಳನ್ನ ನೋಡಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ತುಂಬ ಖುಷಿ ಆಗ್ತಾಯಿದೆ.
SLK ग्रुपमधील कंपनी इथं सोलापुरात आली आणि 20 लोक एकाच वेळी घेतले ही खूप मोठी गोष्ट आहे. याचा फायदा सर्वांनाच होणार आहे अशा भावना वैभव पाटील यांनी व्यक्त केल्या.
वैभव पाटील आहे आणि खूप खुश आहे मी की आज सोलापूरमध्ये आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की SLK म्हणजे शांतनू लक्ष्मणराव किर्लोस्कर त्यांचा जन्म इथे झालेला आहे. SLKच ग्रुपमधला जो एक कंपनी आहे एवो, त्याचा एक ऑफिस इथे उघडतं आहे. ही खूप छान गोष्ट आहे. आपल्याला आपले सगळे मुलं मुली इथे जन्माला येतात, इथे शिक्षण घेतात आणि जातात पुण्याला.
आणि मग तिथे वडापाव खात राहतात फक्त, बरोबर. आपल्याला घरचे जेवण मिळत नाही, आपल्याला तिथे ट्रॅफिक, तिथे सगळं महाग, ते सगळं आपल्याला पूर्ण जीवन काढावं लागतं त्याच्यातच EMIमध्ये. पण जर आपण वापस आलो तर आपल्याला पुण्यामध्ये नाही काही करत, सोलापूरमध्ये काही करता येईल आणि आपल्या पॅरेंट्सबरोबर राहता येईल. आणि त्याकडून आम्ही खूप खुश आहे, कारण पहिल्यांदाच आम्ही डायरेक्ट 20 लोकं घेतले इकडे आणि 20 लोकांची बॅच सुरू झालेली आहे, ऑफिस सुरू झालेलं आहे. आणि अजून आता मी म्हणतो आहे की अजून दुसऱ्या कंपनीनी पाहावं, त्यांनी आम्हाला भेटावं, आम्ही त्यांना सांगू कसं ऑफिस उघडायचं आहे, कसं ट्रेनिंग द्यायचं आहे आणि अजून जास्ती ऑफिस आपल्याला उघडता येतील. आणि याच्यात सगळ्यांचा फायदा आहे, कारण कंपनीलाही पैसे कमी लागणार आहे. हे नसं आहे की त्यांना टॅलेंट मिळतो आहे, पैसे कमी लागतात आहे आणि ते सगळे मुलं मुली खूप आनंदात काम करतात इकडे.
समर्थ पाटील आहे आणि मी प्रॉपर Solapur मधूनच आहे. आणि जसं की मी सगळ्यात आधी ए ऑटोमेशनचं खूप आभार मानू इच्छितो आणि सुमितचं देखील, कारण सुमितनी जे आयडिया क्रिएट केलं त्यासाठी आम्हाला विदुर अमीन सरांनी खूप सपोर्ट केलं आणि त्याच्यामुळे ए ऑटोमेशन कंपनी आज सोलापूरमध्ये चालू होत आहे आणि चालू झालेली आहे ऑलरेडी. आणि आम्ही इथे कामही करत आहोत. आम्हाला एक्साइटमेंट पण भरपूर आहे इथे काम करण्याची.
माझं नाव अपूर्वा आहे. मी सोलापूरचीच आहे प्रॉपर. माझं शाळा, कॉलेज सगळं मी सोलापूरमधूनच कंप्लीट केलं आहे आणि मी डिप्लोमानंतर थोडे दिवस जॉबला पण होते आउट ऑफ सिटी, म्हणजे सोलापूरपासून लांब होते. सो मी ते एक्सपिरियन्स घेतलं आहे की घरापासून लांब राहायचं कसं असतं आणि एक्सपेन्सेस पण खूप खूप जास्त होतात जेव्हा आपण आउट ऑफ होम राहतो आणि खायचे पण सगळे तिथं गेल्यावर ते प्रॉब्लेम्स ॲटोमॅटिकली क्रिएट होतात. जेव्हा आपण कॉलेजमध्ये असतो, आपल्याला वाटत असतं की आपण दुसरीकडे जावं, लांब जावं, पण तिथे जाऊन ॲक्च्युअलमध्ये एक्सपिरियन्स घेतल्यावरच आपल्याला कळतं की आपण काय फील करतो. आणि तिथून रिटर्न आल्यानंतर आफ्टर कम्प्लिशन ऑफ डिग्री लगेचच जॉब मिळणं हे खूप आत्ताच्या काळात तर जॉब लवकर मिळत नाही, पण आता एओ ऑटोमेशनसारखं कंपनी आम्हाला मिळालं, हे खरंच खूप चांगली संधी आहे आमच्यासाठी.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.